शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा खूपच महत्त्वाची बातमी घेऊन आलो नाही. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो की काही शेतकऱ्यांना वितरण करायचा होता आणि शेतकरी पंच्याहत्तर टक्केची मागणी करत होते, आज तो पंच्याहत्तर टक्के पीक विमा अखेर मंजूर करण्यात आला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पाठवण्यात येणार आहे. पण यासाठी कोणकोणते जिल्हे मंजूर असणार आहेत, त्याचबरोबर किती पीक विमा येऊ शकतो, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं हे विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाला त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना कोणताही दिलासादायक बातमी व किंवा शेतकऱ्यांचे नुकसान भरून मिळाले नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन करून मागणी केली होती की उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा पण शेतकऱ्यांना द्यावा. पण विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान बऱ्याचशा शेतकऱ्यांना आश्वासन दिले, पण आश्वासन पूर्ण नाही केली. त्यानंतर आता हे दिवस आहे की त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जे काही पंचवीस टक्के अग्रिम झालेले पात्र शेतकरी आहेत त्याचप्रमाणे पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. म्हणजे की पंचवीस टक्के अग्रिमसाठी जशी आधी सूचना काढली होती व वैयक्तिक क्लेमद्वारे तुम्ही तुमची तक्रार नोंदवली होती, त्याच अनुषंगाने ज्याच शेतकऱ्यांना हे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. राज्यातील चौतीस जिल्हे, कोणते बी जिल्ह्यातील शेतकरी असो त्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यामध्ये परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो, छत्रपती संभाजीनगर असो, धाराशिव असो, बीड असो, धुळे असो, चंद्रपूर असो, गडचिरोली असो, यवतमाळ असो, अकोला असो, अमरावती असो, समदे जिल्हे जे काय आहेत, नंदुरबार असो, त्या शे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तुम्ही वैयक्तिक क्लेम केली असेल, काय काय तुम्ही पीक पाहणी केलेली आहे, पीक नोंदणी केलेली आहे त्या पीक ॲपद्वारे, त्या नोंदणी अनुसारच तुम्हाला पंच्याहत्तर टक्केचे हेक्टरी बावीस हजार पाचशे ते बारा हजार पाचशे दरम्यान पीक विमा मिळू शकतो. पीक विमा जास्त पण मिळू शकतो, कारण की तुम्हाला जर तुमची शेतीमध्ये जे पीक होते त्याच्यावर अवलंबून आहे, त्यामध्ये बागायती आहे, फळबाग आहे किंवा जिरायती शेती आहे, याच्यावर अवलंबून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत त्यांनी हे एक काम करून ठेवायचं आहे. ते म्हणजे की आपली जी काही के वाय सी ती करून घ्यायची व बँक कार्डला आधार कार्ड लिंक करून ठेवायचे, कारण की ज्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्यामध्ये पैसे जातात आणि शेतकरी आळबळतात, बेजार होतात आणि पैसे त्यांना वाटते की आपल्या आलेच नाही. पण तुम्ही ज्या खात्याला बँक खातं आधार हे कार्ड लिंक नाही त्यांना करून ठेवा आणि कोणकोणत्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे ते पण पहा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी पात्र आहेत त्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे तर मिळणारच आहेत, पण त्याचबरोबर तुम्हाला येणार का पीक कापूस सोयाबीन नुकसान भरपाई पण मिळू शकते. पण ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की प्रत्येक अपडेट आपण या चॅनलवर देत राहतो, जे की तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचत राहतील. भेटूया नेक्स्ट सोमवारी, तोपर्यंत धन्यवाद.